नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण फक्त 15 मिनिटात एकदम मऊ, तोंडात टाकताच विरघळतील असे दहीवडे बनवणार आहोत. तर मी आज तुम्हाला रव्याचे दहीवडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही अचानक जर पाहुणे आले किंवा घरी जरी अचानक करायचं ठरलं तर तुम्ही हे करू शकता. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे अर्धी वाटी रवा आहे, हा बारीक रवा आहे. त्याचसोबत एक वाटी dahi घेतलेला आहे. dahi इथे मी अर्धे dahi वापरणार आहे. अर्धं dahi आपण वरून गार्निश करते वेळेस वापरणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी एक मोठा बाउल घेतला आहे आणि त्या बाउलमध्ये आपण रवा ॲड केलेला आहे. रवा नॉर्मली जो बारीक रवा असतो तोच घ्यायचा. आता यामध्ये मी अर्धी वाटी dahi घेतलं आहे, म्हणजे जितका आपला रवा आहे तितकंच आपल्याला dahi यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. dahi कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर ते यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ छान भिजवून घेऊया, म्हणजे छान बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला, घट्टसर ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे एकदम सरभरीत आपण हे बॅटर करणार आहोत. जसजसं आपला रवा भिजेल तसतसं ते घट्ट होतं, म्हणजे आपला रवा जो आहे तो छान फुलतो. तर ते याला आपण साईडला ठेवून देऊया 10 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण dahi बनवून घेऊया. तर यामध्ये मी एक वाटी dahi घेतलेलं आहे, एक दुसरा बाउल घेऊन, आणि दह्याला आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून याला एकदम पातळ करून घ्यायचं आहे. तर छान फेटून घेऊया एकदम स्मूथ होईपर्यंत. आणि तुम्ही बघू शकताय दह्याला मी छान फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला मी छान पातळ करून घेतलेलं आहे. तर ते यामध्ये आपण ॲड करूया चवीनुसार मीठ आणि 2 चमचे साखर. साखर 2 चमचे ॲड केली मी. जर तुम्हाला थोडंसं जास्त गोड आवडत असेल dahi तर तुम्ही आणखीन थोडंसं ॲड करू शकता. तर मी हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण यालाही साईडला ठेवून देऊया. तर तोपर्यंत आपलं जे रवा आहे तो छान भिजलेला आहे, तुम्ही बघू शकताय. त्याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि अर्धा छोटा चमचा खायचा सोडा ॲड करते. सोडा जास्त नाही घालायचा, थोडासाच घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय आपलं बॅटर एकदम छान फुललेलं आहे, फ्लफी झालेलं आहे. सोडा घातल्यामुळे आणि दह्यामुळे आपले जे दहीवडे आहेत ते छान फुलतात आणि सॉफ्ट होतात.
तर आता आपण वडे करून घेऊया, पण त्याआधी इथे पाणी तयार करूया. तर इथे मी थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे 1 वाटी, त्यामध्ये 1 चमचा मीठ घालते आणि 1 चमचा साखर घालायची आणि याला साईडला ठेवून देऊया. तर आता आपण वडे तळून घेऊया. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण वडे सोडून घेऊया. सॉरी, माझ्या मिस्टेकमुळे मी इथे वडे टाकते वेळेस तुम्हाला नाही दाखवू शकले, पण जसे आपण भजी सोडतो तशा प्रकारे आपण इथे जे आपले वडे आहेत ते सोडायचे आहेत. थोडेसे मोठ्या साईजची भजी सोडल्यासारखी आपण हे तेलामध्ये सोडणार आहोत. आता या वड्यांना आपण तळून घेऊया. तर मीडियम गॅसवर मी याला 3 ते 4 मिनटं छान तळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा कलर छान झालेला आहे आणि तितकेच वरून क्रिस्पी होतात, हे आतून सॉफ्ट होतात. तर आता आपले हे वडे तळून तयार आहेत. तर आता मी यांना काढून घेते आणि मी आता तुम्हाला वडे कसे टाकायचे ते दाखवते. तर आता जे आपण बाकीचं पीठ आहे ते आपण अशा प्रकारे सोडणार आहोत. हे बघा, जशी आपण भजी सोडतो तशा प्रकारे ही सोडायची आहेत आणि यांना पण छान फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता हेही छान फ्राय झालेले आहेत. तर मी हेही काढून घेते. तर आपले जे वडे आहेत ते आपण कोमट पाण्यामध्ये टाकणार आहोत. असं केल्याने आपले जे दही वडे आहेत ते एकदम सॉफ्टही होतात आणि एक्स्ट्रा जे ऑइल असतं ते पाण्यामध्ये निघून जातं, त्याचसोबत कोरडे होणार नाहीत, छान सॉफ्ट होतात. आणि जे आपण मीठ आणि साखर टाकलं त्याच्यामुळे वड्यांना छान चव येते. आपण पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते एकदम बेचव होणार नाहीत, छान चव येते साखरेची वगैरे. तर एक 2 मिनटं मी पाण्यामध्ये ठेवल्यानंतर याला उचलून अशा प्रकारे हलक्या हाताने दाबणार आहे, म्हणजे त्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते पूर्ण निघालं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे मी याला हलक्या हाताने दाबून घेते. तर अशाच प्रकारे आपण आपले जे सारे वडे आहेत ते करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी हे 4 काढून घेतलेले आहेत. बाकीचे जे 2 वडे आहेत त्यांनाही आपण पाण्यामध्ये टाकूया. तर अर्धी वाटी रव्याचे आपले 6 वडे झालेले आहेत. तर आपले वडे तयार आहेत. तर यावर आता मी दही ॲड करते. जे आपण फेटून ठेवलं होतं ते दही ॲड करायचं. खूप चविष्ट होतात आणि झटपट होतात. जर तुमच्याकडे अचानक पाहुणे आले आणि डाळ भिजवून डाळ वाटायची जर टाईम नसेल तर तुम्ही अशा प्रकारे हे दहीवडे बनवून खाऊ शकता आणि पाहुण्यांनाही देऊ शकता. नक्की करून बघा. तर यावर मी दही छान टाकून घेतलेलं आहे. आता यावर आपण चिंचेची जी आंबट गोड चटणी असते ती टाकणार आहोत. छान पसरवून टाकायची.
खूप छान लागतात हे दहीवडे. आता यावर मी थोडंसं लाल तिखट घालते, त्यासोबत भाजलेल्या जिऱ्याची पूड, तसंच बारीक कट केलेली कोथिंबीर, डाळिंबाचे काही दाणे. दिसायलाही अप्रतिम दिसतात हे आणि खायला तर त्यापेक्षा जास्त चविष्ट लागतात. आणि एकदम बारीक जी नायलॉन शेव असते ती शेव मी यावर टाकते. तर आपले दहीवडे एकदम तयार आहेत. नक्की करून बघा, खूपच चविष्ट होतात. फक्त 10 ते 15 मिनिटात तुम्ही हे बनवून खाऊ शकता. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.